आज शनिवार दिनांक 20 जुलै रोजी डॉक्टर बापट बाल शिक्षण मंदिर प्रशालेमध्ये वृक्षदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. इयत्ता तिसरी चौथीच्या विद्यार्थ्यांची वृक्षदिंडी मोठ्या दिमाखात शाळेच्या परिसरातून काढण्यात आली. दिंडीमध्ये सजवलेल्या पालखीत छोटी रोपे ठेवण्यात आली होती. विद्यार्थ्यांनी घोषणा फलक हातामध्ये घेऊन मोठ्या उत्साहात घोषणा देत दिंडीमध्ये सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी विविध प्रकारची फळझाडे, फुलझाडे शाळेमध्ये आणली होती. दिंडीच्या समारोपानंतर शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री मोहन जोशी सर यांच्या शुभ हस्ते प्रशालेमध्ये वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी शाळेतील दुपार सत्राचे पर्यवेक्षक सौ माधुरी गुजर व सकाळ सत्राचे पर्यवेक्षक माननीय श्री सपकाळ सर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रमुख माननीय श्री उमेश कुलकर्णी यांनी नियोजन केले. कार्यक्रमासाठी बहुसंख्य विद्यार्थी व शिक्षक सेवक उपस्थित होते.
बरोबर.